कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नशामुक्त नवी मुंबईसाठी पोलिसांनी कंबर कसली असतानाच धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होऊ लागले आहेत. अंमली पदार्थाचे सेवन करत हत्यार दाखवत दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने हे व्हिडिओ काढले गेलेले आहेत. त्यामुळे नवी मुंबई शहर नशामुक्त होते की त्या नशेत ओढले जात आहे याची चिंता अधिक वाटू लागली आहे. पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या सूचनेनुसार नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात अंमली पदार्थ नवी मुंबई अभियानाअंतर्गत अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्यांविरोधात धडक कारवाई सुरू करण्यात आली आहे. परंतु या अंमली पदार्थांचे सेवन करणाऱ्यांवरती सुद्धा तितक्याच प्रभावीपणे कारवाई करणे अत्यंत महत्त्वाचे ठरले आहे. नवी मुंबई शहरात सध्या अंमली पदार्थ सेवन करणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. याची ज्वलंत उदाहरण म्हणजे सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेल्या रील्स. शहरातील निर्जन स्थळे, उद्याने, पार्क, रेल्वे स्थानक, बंद पडलेली बांधकामे, महावितरण विद्युत ट्रान्सफॉर्मर रूम, उड्डाणपुलाखालची ठिकाणे गर्दुल्ले व नशाबाजांचे अड्डे बनलेले आहेत. आज नवी मुंबईतील तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात याचे सेवन करताना दिसतोय. इतकेच नाही तर अशा एका सोशल ॲपद्वारे खुलेआम याचे सेवन करताना व नशेमध्ये इतरांना हत्यारे दाखवून धमकी दिली जाते, शिवीगाळ केली जाते आणि स्वतःची नशा करतानाची रील व्हायरल होत आहे. रील व्हायरल होताच त्यांना त्यांच्या पेशातील इतर नशेबाजांकडून निमंत्रण धाडले जाते व इतर शहरातील गर्दुल्ल्यांची नवी मुंबईत शाळा भरते. नवी मुंबईतील अनेक ठिकाणी असे नशेबाज स्वतःला फेमस करण्यासाठी अशा चुकीच्या पद्धतीने समाजासमोर अंमली पदार्थ सेवन करण्याचे प्रोत्साहनपर व्हिडिओ व्हायरल करत असल्याने समाजातील इतर मुलांवरती सुद्धा याचा मोठा परिणाम व प्रभाव पडण्याची शक्यता आहे. अशा नशेबाजांना आता पोलिसांचा सुद्धा धाक राहिलेला नाही आहे. त्यांच्या रील्सवर अनेक जणांनी कमेंट करून नवी मुंबई पोलिसांना टॅग केले आहे, पण अद्याप कोणत्याच प्रकारची कारवाई झाली नाही. त्यामुळे नशेबाज व गर्दुल्ल्यांनी आता स्वच्छ सुंदर नवी मुंबईतील शहरांमध्ये आपले वर्चस्व प्रस्थापित करून नवी मुंबई शहराचा व पोलीस प्रशासनाचा मान गमावण्याचा प्रयत्न केला आहे. लवकरच यावर लक्ष केंद्रित न केल्यास उडती नवी मुंबई होण्याची दाट शक्यता आहे.
क्या बोलते हैं इंस्टाग्राम की पब्लिक बोले तो तपलीक, मोमिन बोलते सीधा भेजा बोलते, समझेगा लाला ना, ज्यादा बोलने का ना है.